नमस्कार. अजित पवारांनी भाजपवर केले आरोप तर स्वतःच आले अडचणीत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीचे घटक पक्ष असलेला भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार एकमेकांवर विरोधात ठोकले गेले आहेत. अजित पवार यांनी पुण्यासह पिंपरी चिंचवड महापालिकेवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. दोन्ही ठिकाणी त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोबत घेऊन भाजपाविरोधात रणनीती आखली आहे. या दोन महापालिका आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी अजित पवारांनी चंग बांधला आहे. ते पुण्यात ठाम मांडून बसले. दरम्यान अजित पवार यांनी भाजपवर सडकून टीका करायला सुरुवात केली. मागील 9 वर्षाच्या काळात भाजपनं पिंपरी चिंचवड महापालिकेचं वाटोळं केलं, इथं प्रचंड भ्रष्टाचार केला अशा शब्दात आरोप केले आहे. महायुतीचा भाग असलेले अजित पवार असे उघडपणे भाजपवर टीका करत असल्याने आता दोन्हीही पक्षातून राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. अजित पवारांनी 2.5 तास प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्वतःच अडचणीत सापडले आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेवर अजित पवारांनी केलेल्या टीकेवरून आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अजित पवारांवर पलटवार केला. अजित पवारांनी खुद के गिरेबान में झांकने देखना चाहिए असं म्हणत आहे. शिवाय आम्ही आरोप करायला लागलो तर अजित पवारांची अडचण वाढेल असा इशाराही त्यांनी यावेळेस दिला. अजित पवारांनी केलेल्या टीकेबाबत विचारलं असता रवींद्र चव्हाण म्हणाले, अजित पवारांचं वक्तव्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहे. ते कोणत्या पक्षाबद्दल बोलताय, आरोप प्रत्यारोप कसे करताय हे त्यांनी ठरवलं पाहिजे. आम्ही कधी आरोप करायला गेलो तर त्यांना फार अडचणी निर्माण होतील याची त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे, अशा शब्दात चव्हाण यांनी अजित पवारांना डायरेक्ट इशारा दिला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कारभारात पारदर्शकतेची पूर्णपणे अभाव आहे. राज्यातील कोणाचीही वचक राहिली नाही, त्यामुळे शहरात लुटूपुटू गँग तयार झाली आहे. या भ्रष्टाचाराची राक्षसाचं दहन करण्यासाठी आम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहोत, असं अजित पवार म्हणाले. अजित पवारांच्या या वक्तव्यावरून दोन्ही पक्षात वादाची ठिणगी पडली आहे. अजित पवार असं का म्हणाले हे मला माहीत नाही, पण त्यांनी असं बोलायला नको आहे. भाजपनेच त्यांना मांडीला मांडी लावून एका ताटात जेवायला दिलं. त्यांनी असे गद्दारी धंदे करू नये. शेवटी काका आणि पुतणे एकत्र झाले. आता यांची खेळी काय आहे? फडणवीस साहेबांनी यांना घेऊन चूकच केली, अशी प्रतिक्रिया देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.